सोनं, चांदी आणि प्लॅटिनमवरील सीमाशुल्कात कपात करण्याचा निर्णय वित्तमंत्र्यांनी जाहीर केला. तसंच मोबाईल फोन आणि चार्जरच्या सीमाशुल्कातही घट करण्यात आली आहे. पाहूया त्याविषयी.
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या यशामुळे प्रोत्साहित होत उर्वरित क्षेत्रांमध्येही जीएसटी विस्तार करण्यासाठी कररचना सुलभ आणि तर्कसंगत केली जाईल, असं वित्तमंत्री निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्प मांडताना जाहीर केलं. काही विशेष वस्तूंच्या सीमाशुल्कात सवलत देण्याचा प्रस्ताव अर्थसंकल्पात मांडण्यात आला आहे. त्यानुसार कर्करोगाच्या उपचारासाठी लागणाऱ्या 3 औषधांना आणि वैद्यकीय उपकरणांना सीमाशुल्कातून पूर्णपणे सूट देण्यात आली असून यामुळे कर्करोगग्रस्त रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. टप्पानिहाय उत्पादन कार्यक्रमाअंतर्गत वैद्यकीय क्ष-किरण यंत्रामध्ये वापरण्यासाठी लागणारी क्ष-किरण ट्यूब आणि फ्लॅट पॅनल डिटेक्टरवरील मूलभूत सीमाशुल्कात परिवर्तन करण्यात आलं आहे. मोबाईल फोन, मोबाईल चार्जर आणि मोबाईल प्रिंटेड सर्किट बोर्ड यांच्यावर असलेलं मूलभूत सीमाशुल्क कमी करून ते 15% करण्यात आलं आहे. सोनं आणि चांदीवरील सीमाशुल्क 6% तर प्लॅटिनमवरचं सीमाशुल्क 6.4% इतकं करण्यात आलं आहे. इतर धातूंचा विचार करता फेरोनिकेल आणि ब्लिस्टर कॉपरवरील मूलभूत सीमाशुल्क काढून टाकण्यात आलंय, तर तांब्याच्या भंगार वस्तूंवरच्या मूलभूत सीमाशुल्कात 2.5% सवलत वित्तमंत्र्यांनी जाहीर केली. प्रतिरोधकांच्या निर्मितीसाठी ऑक्सिजनमुक्त तांबे धातूवर काही अटीशर्तींच्या अधीन राहून मूलभूत सीमाशुल्क समाप्त करण्यात आलंय, तर अमोनियम नायट्रेटवरील सीमाशुल्क 7.5 वरून 10% करण्यात आलंय. PVC flex बॅनरवरील सीमाशुल्क 10 वरून 25% करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. देशांतर्गत विमान वाहतूक तसंच जहाज वाहतुकीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं दुरुस्तीसाठी आयात केलेल्या वस्तूंचा निर्यातीचा कालावधी 6 महिन्यावरून 1 वर्ष करण्यात आलाय. त्याचप्रमाणे वॉरंटी अंतर्गत दुरुस्तीसाठी मालाची पुन्हा आयात करण्याची कालमर्यादा 3 वर्षावरून 5 वर्षांपर्यंत करण्यात आली आहे. 25 महत्त्वाच्या खनिजांना सीमाशुल्कातून सूट देण्यात आली आहे, तर 2 महत्त्वाच्या खनिजांवरील सीमाशुल्क कमी करण्यात आलं आहे. सौर बॅटरी आणि सौर संचाच्या उत्पादनामध्ये वापरण्यासाठी भांडवली वस्तूंना सीमाशुल्कातून सूट देण्यात आली आहे. कोळंबी आणि काही मत्स्यखाद्यावरील सीमाशुल्क 5% कमी करण्यात आलं आहे. तसंच कोळंबी आणि मत्स्यखाद्य उत्पादनासाठी लागणाऱ्या विविध घटकांना सीमाशुल्कातून सूट देण्यात आली आहे.